सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होत ही स्वामींचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. लवकरच मार्गशीर्ष महिना सुरू होणार आहे. आपण सर्व महिला स्त्रिया आपण मार्गशीर्ष महिन्याची आतुरतेने वाट बघत असतो. आपल्या माता लक्ष्मीला हा मार्गशीर्ष महिना खूप प्रिय आहे. माता लक्ष्मी व्रतासाठी हा महिना खूप महत्त्वाचा असतो. तर 2 डिसेंबरपासून मार्गशीर्षाला सुरुवात होत आहे. तर यावर्षी एकूण 4 गुरुवार आलेले आहे. काही वेळा 5 गुरुवार येतात. तर यावर्षी 2024ला मार्गशीर्ष महिन्यातील हे 4 गुरुवार आलेले आहे. तर चौथ्या गुरुवारी म्हणजे उद्यापनाच्या दिवशी ही एकादशी सफला एकादशी सुद्धा आलेली आहे. तर उद्यापन कसे करावे, साध्या सोप्या पद्धतीने पूजा मांडणी कशी करावी, उद्यापन कसे करावे, त्याचबरोबर मार्गशीर्ष महिन्यात आणि गुरुवारी खास करून कोणते साधे सोपे नियम आपल्याला पाळायचे आहे, संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कुठंही स्किप करू नका. चॅनलवर नवीन असाल कृपया आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये जरूर लिहा जय माता लक्ष्मी, नाहीतर लिहा सर्वांनी श्री स्वामी समर्थ. तर मार्गशीर्ष महिना 2 डिसेंबर रोजी सुरू होत आहे आणि 5 डिसेंबरला पहिला मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवार आलेला आहे. पहिला मार्गशीर्ष गुरुवार 5 डिसेंबरला, दुसरा मार्गशीर्ष गुरुवार 12 डिसेंबरला, तिसरा गुरुवार 19 डिसेंबरला आणि चौथा आणि शेवटचा गुरुवार हा 26 डिसेंबरला सफला एकादशी या दिवशी आलेली आहे. आपण सर्व महिला म्हणजे मार्गशीर्ष महिन्याच्या पहिल्या गुरुवारी आपल्या माता महालक्ष्मीच्या व्रताला सुरुवात करत असतो आणि मार्गशीर्ष महिन्याच्या शेवटच्या गुरुवारी म्हणजे अमावस्येच्या आधी जो गुरुवार येतो त्या दिवशी आपण उद्यापन करत असतो आपल्या महालक्ष्मी व्रताचं. आता बऱ्याच महिला स्वामी समर्थ महाराजांचे 11 गुरुवार करत असतील, तर तुम्ही जर कुठला उपवास करत असाल तर एक उपवास म्हणजे एकाच दिवशी 2 उपवास केलेले चालणार नाही. म्हणून तुम्हाला एकतर 11 गुरुवारचं व्रत करावं लागेल किंवा तुम्हाला महालक्ष्मी व्रत करावं लागेल. तर तुमचं जर खंड पडलेला असेल आधी मागच्या वर्षी किंवा त्याच्या आधी वर्षी तुम्हाला महालक्ष्मी व्रत करताना काही खंड पडला असेल आणि तुम्हाला या वर्षापासून पुन्हा मार्गशीर्ष महिन्याच्या गुरुवारला सुरुवात करायची असेल तर अतिशय सोन्यासारखे दिवस असतात हे. आपल्या महालक्ष्मी मातेच्या व्रतासाठी शुभ दिवस असतात हे, म्हणून तुम्ही पुन्हा महालक्ष्मी व्रत सुरू करू शकता. पण एक दिवसात 2 व्रत करू नये, म्हणून एकतर तुम्हाला महालक्ष्मी व्रत करावं लागेल किंवा तुम्ही स्वामींचे गुरुवार करत असाल तर ते करावं लागेल.
म्हणजे आता तुम्हीच ठरवायचं आहे की तुम्हाला कोणते गुरुवार करायचे आहे. मग वाटलेच तुम्ही हे गुरुवार झाल्यानंतर, महालक्ष्मीचे व्रत झाल्यानंतर तुम्ही तुमचे गुरुवार स्वामींचे गुरुवार सुरू करू शकता. पण तुम्ही जर आधीच सुरू केलेले असतील मग मात्र तुम्हाला महालक्ष्मी व्रताचे गुरुवार करता येणार नाही. मग तुम्ही साध्या भोळ्या मनाने आपल्या माता महालक्ष्मीला तुम्ही प्रार्थना करायची आहे, हे माता महालक्ष्मी, मी स्वामींचे गुरुवार करत आहे, स्वामी म्हणजेच आपली माय माऊली आहे, मी पुढच्या वर्षी तुझे मनोभावे तुझं व्रत करेल, महालक्ष्मी व्रताचे 4-5 जेवढे गुरुवार येईल पुढच्या वर्षापासून मी सुरू करेल, अशी प्रार्थना करून घ्यायची आहे तुम्हाला. आणि तुम्हाला आपले हे गुरुवार जे तुम्ही स्वामींचे सुरू केलेले असतील किंवा श्री साईबाबांचे, गजानन महाराजांचे, म्हणजे तुम्ही जे गुरुवार सुरू केलेले असतील दत्तगुरू महाराजांचे, ते गुरुवार तुम्हाला पूर्ण करायचे आहे. आणि पुढच्या वर्षापासून आपल्याला महालक्ष्मी व्रताची पुन्हा तुम्हाला सुरुवात करायची आहे. पण एकाच दिवशी तुम्हाला 2 व्रत करता येणार नाही, फक्त एवढाच नियम आहे. तर महालक्ष्मी व्रत करताना काही नियमांचं पालन सुद्धा करायचं आहे. महिलांनो, आपल्या घरात जर मांसाहार होत असेल तर एवढा महिनाभर मांसाहार टाळायचा आहे. आता तुमच्या घरात खातच असतील तर मग गुरुवारी बुधवारी चांगलं आपलं किचन स्वच्छ करून ठेवायचं, कारण प्रत्येक गुरुवारी आपण माता महालक्ष्मीची पूजा करणार आहोत आपल्या घरात. तुम्ही जर बुधवारी खात असाल मांसाहार तर रात्रीच्या रात्री आपलं किचन स्वच्छ करायचं आहे, धुवून चुवून स्वच्छ करायचं, संपूर्ण घरात गोमूत्र शिंपडून द्यायचं आहे, जेणेकरून आपल्याला दुसऱ्या दिवशी आपल्या घरात माता महालक्ष्मीची व्रताची पूजा मांडणी करायची आहे. आता काही महिला ऑफिसला जातात तर तुम्ही सकाळी सुद्धा पूजा मांडणी करून घेतली आणि संध्याकाळी येऊन कहाणी आणि महात्म्य वाचलं तरी चालेल, किंवा तुम्ही सकाळी गेला घाईघाईत ऑफिसला निघून गेला आणि अगदी संध्याकाळी किंवा रात्री जरी <coughs> पूजा मांडणी केली तरीही चालेल. महालक्ष्मी व्रत करताना सकाळ संध्याकाळ रात्री तुम्ही संपूर्ण दिवस करू शकतात असा याचा नियम आहे. म्हणून महालक्ष्मी व्रत करताना साधे सोपे नियम पाळायचे असतात. मांसाहार आपल्याला वर्ज्य आहे. तुम्ही कांदा लसूण वर्ज्य करत असाल दरवर्षी तर कांदा लसूण सुद्धा वर्ज्य आहे. घरात शांतता ठेवायची आहे. आपल्या घरात गुरुवारी काय पूर्ण मार्गशीर्ष महिना, पूर्ण मार्गशीर्ष महिनाच काय कधीच आपल्या घरात कटकट होणार नाही याची सर्वांनीच काळजी घ्यायची आहे. महिलांनीच तर नाही तर संपूर्ण घरातील प्रत्येक व्यक्तीने आपल्या घरात शांतता कशी राहील याचीच काळजी घ्यायची आहे. आणि मार्गशीर्ष महिन्याचे गुरुवार करत असताना स्त्रियांनीच नाही तर हे व्रत पुरुष मंडळीसुद्धा करू शकतात.
म्हणून सर्वांनी काळजी घ्यायची आहे की आपल्या घरात शांतता राहील, कुणाचं या दिवशी मन दुखणार नाही, आपल्याकडून कुणाला त्रास होणार नाही, कुणाची निंदा नालस्ती होणार नाही. या गोष्टी, हे नियम आपल्याला पाळायचेच आहे. या दिवशी मार्गशीर्षाच्या गुरुवारी महिलांनो चुकूनसुद्धा आपल्या घरातून तेल, मीठ, दूध, दही, पैसे किंवा कुठल्या गोष्टी असतील तुमच्या साज शृंगाराच्या, तुमचे कपडे लत्ते, ते इतरांना कुणालाच देऊ नका. हा नियम तर लागूच पडतो. मीठ असेल आपल्या घरातून या दिवशी मीठ अजिबात कोणाला देऊ नका. साक्षात माता लक्ष्मी आहे. आणि तुम्ही जर मार्गशीर्ष गुरुवारी किंवा या महिन्यात जर माहेरी गेला तर थोडंसं तुम्ही काही आणू नका आईवडिलांकडून, थोडंसं मूठभर मीठ तिथून घेऊन या, खडं मीठ. बघा तुमच्या घरात, दोन्ही घरात, सासर आणि माहेर भरभरून देवी आई भरभरून देईल, कशाला कमी पडू देणार नाही. तर तुम्ही माहेरी गेलात तर खाली हात येऊ नका, बाकी काही आणू नका, कपडे लत्ते धन धान्य, फक्त थोडंसं मीठ बरोबर घेऊन या. बघा काय काय चमत्कार होतील. तर यावर्षी आलेले आहेत 4 गुरुवार आणि सफला एकादशी शेवटच्या गुरुवारी आलेली आहे. बऱ्याच महिलांना असा प्रश्न पडलेला असेल की एकादशीच्या दिवशी आता काही महिलांचा उपवास पण असेल, मग अशा दिवशी आपण व्रताचं उद्यापन कसं करायचं? तर जसं आपण दर गुरुवारी पूजा मांडणी करतो अगदी तशाच पद्धतीने त्या दिवशीसुद्धा मांडणी करायची आहे आणि उद्यापनसुद्धा याच गुरुवारी करायचं आहे. म्हणजे 26 डिसेंबरला शेवटच्या गुरुवारीच उद्यापन करायचं आहे. जरी एकादशी आलेली आहे तरी पण आपल्याला जसं आपण दरवर्षी उद्यापन करतो तसंच करायचं आहे. तुमचा उपवास असेल दोन्ही टायमाला तर काय करायचं, आपण देवी आईजवळ जे गोड दूध ठेवतो ते दूध तुम्ही ग्रहण करायचं आहे, प्रसाद स्वरूप खायचं आहे आणि आईला प्रार्थना करायची आहे की माझा एकादशीचा उपवास आहे, तुझं हे दूध प्राशन करून मी घेत आहे प्रसाद स्वरूप आणि माझा उपवास मी इथंच सोडत आहे, असं बोलून तुमचं व्रत पूर्ण होणार आहे. 7 बायकांना किंवा तुमच्याकडं जेवढ्या महिला येत असतील सुहासिनी महिला, त्यांना बोलावून घ्यायचं घरी, केळ, फूल, दूध किंवा खिरीचा प्रसाद केला असेल तुम्ही त्यांना मानपान करायचा आहे. साक्षात लक्ष्मी स्वरूप त्यांना मानून त्यांना मानपान करायचा, आसन देऊन बसायचं, त्यांना हळदी कुंकू लावून भेट स्वरूप फूल, केळ वगैरे किंवा तुम्ही इतर फळं देऊ शकता.
आणि एक एक पोथी प्रत आपल्याला महालक्ष्मी व्रताच्या पुस्तिकेची एक एक प्रत त्यांना द्यायची आहे. तुम्ही देत असाल तर नक्की द्यायची आहे ती प्रत. त्याचबरोबर त्या महिलांना गोड काहीतरी प्रसाद स्वरूप आपल्याला द्यायचंच आहे. अशा पद्धतीने कुमारिका मुली व्रत करत असतील तर त्यांनी सुद्धा 26 तारखेला सफला एकादशीच्या दिवशीच उद्यापन करायचं आहे. तुम्हाला जेवढ्या कुमारिका मिळतील, मग 1 मिळो, 5 मिळो, 7, 8, 11, जेवढ्या कुमारिका मिळतील त्यांना घरी बोलवायचं, मानपान करायचा, हळदी कुंकू लावायचं, केळ फूल द्यायचं, एखादी पुस्तिका प्रत्येकीला एक एक प्रत पुस्तिका द्यायची आहे. अशा 7 पुस्तिका तरी आपल्याला महालक्ष्मी व्रताची एक एक प्रत तरी प्रत्येकीला प्रसाद स्वरूप द्यायचा आहे, महालक्ष्मीचा प्रसाद स्वरूप द्यायचा आहे. आता समजा तुम्ही गुरुवारचं व्रत करताय आणि पहिल्या गुरुवारी किंवा इतर गुरुवारी तुम्हाला मासिक धर्म आला, मग तो गुरुवार पकडले जाणार नाही का? तर असं नाही. तुम्ही काय करायचं आहे, कुणाकडून तरी आपल्या घरात पूजा मांडणी करून घ्यायची आहे. अगदी पुरुष दादांनी जरी पूजा मांडणी केली तरीही चालेल, उपवास मात्र तुम्ही करायचा आहे. कहाणी त्यांच्याकडून वाचून घ्यायची, पूजा मांडणी करून घ्यायची, कहाणी वाचून घ्यायची आणि तुम्ही कहाणी ऐकायची आहे. यामुळे तुमचा तो गुरुवारसुद्धा पकडले गेलेला आहे, तो गुरुवार तुमचा मान्य झालेला आहे. अशा पद्धतीने तुम्ही व्रत करू शकता, म्हणजे तुमचा एकही गुरुवार गेलेला नाही याचा अर्थ असा होतो. कुणाकडून तरी पूजा मांडणी आपल्या घरात केलीच पाहिजे, म्हणजे तुमचा गुरुवार वाया जाणार नाही, तुमचा गुरुवार नक्की पकडले जाईल. अशा पद्धतीने म्हणजे आपले चारही गुरुवार पकडले जातील. पहिल्यांदाच मार्गशीर्ष गुरुवार करत असाल किंवा नेहमीच दरवर्षी करत असाल तर नियम पाळूनच व्रत गुरुवार करायचे आहे. हे व्रत समाधान, शांती, ऐश्वर मिळावं म्हणून आणि श्री महालक्ष्मीची आपल्यावर सदैव कृपा राहावी म्हणून करायचं असतं. व्रत करणाऱ्यांनी सकाळी लवकर उठून स्नान करावं. आंघोळीच्या पाण्यात थोडंसं गंगाजल, गुलाबजल, थोडंसं मीठ टाकून आंघोळ करायची आहे. सदैव माता लक्ष्मीची कृपा तुमच्यावर राहील. महिलांनी या दिवशी डोक्यावरून आंघोळ अवश्य करायची आहे. जरी गुरुवार आहे, डोक्यावरून पाणी घ्यावं का नाही, जेव्हा पण आपण माता महालक्ष्मीचं व्रत करतो, तिचं पूजा करतो, त्या दिवशी महिलांनी आवर्जून डोक्यावरूनच आंघोळ करायची आहे. आठवणीने केस धुवायचे आहे. शरीराने मनाने निर्मळ पवित्र होऊनच पूजा विधी करायचा आहे, तेव्हाच आपली पूजा लागू पडते. जरी महिलांनो तुम्हाला विचार येत असेल गुरुवार आहे डोक्यावरनं पाणी घेऊ का, तर घ्यायचंच आहे. डोक्यावरून पाणी घ्यायचं तेव्हाच आपलं व्रत पूर्ण होणार आहे.
या महिन्यात म्हणजे मार्गशीर्ष महिन्यात जसा श्रावण महिना पवित्र मानला जातो तसाच मार्गशीर्ष महिना खूप पवित्र महिना मानला जातो. देवी लक्ष्मी पृथ्वीवर अवतरते अशी धार्मिक श्रद्धा आहे. असे म्हटले जाते की मार्गशीर्ष गुरुवारी देवी लक्ष्मी त्या घरात जाते जिथे स्वच्छता आहे, पवित्रता आहे, कुटुंबात आनंद आणि श्रद्धेने माता लक्ष्मीचे पूजन केले जाते, त्याच घरात माता लक्ष्मी अखंड वास करते. म्हणून या दिवशी महिलांनी आपलं घर स्वच्छ पवित्रच ठेवायचं आहे. मार्गशीर्ष महिना सुरू होण्याच्या आत महिलांनो आपलं घरदार स्वच्छ करा. काही अडगळ असेल तुमच्या घरातून तर काढून टाका. अगदी आपण दिवाळीला जसं माता महालक्ष्मीचं पूजन करतो, लक्ष्मी पूजन, आपण आपलं घर कसं स्वच्छ करतो तसंच आपल्याला या मार्गशीर्ष महिन्याच्या आधीच आपलं घर स्वच्छ करायचं आहे. आणि खास करून गुरुवारच्या आदल्याच दिवशी जरी तुम्ही स्वच्छता करायला सुरुवात केली तर गुरुवारी आपलं घर इतकं पवित्र ठेवायचं आहे की माता लक्ष्मी धावत धावत आपल्या घरात आली पाहिजे. जी काही अडगळ असेल ती आधीच काढून फेकून द्यायची आहे आपल्या घरातून, म्हणजे माता लक्ष्मी सदैव आपल्यावर कृपा करेल. घरात गोमूत्र, गंगाजल, गुलाबजल मिक्स करून, थोडीशी हळद मिक्स करून संपूर्ण घरात हे पाणी शिंपडायचं आहे. दर गुरुवारी महिलांनो हे काम पहिले करा. आपलं आंघोळ वगैरे झाली, महिलांनी डोक्यावरनं पाणी घेतलं की थोडंसं पाणी घ्यायचं, त्यात गोमूत्र, गंगाजल, गुलाबजल आणि थोडीशी हळद टाकून संपूर्ण घरात दारात हे पाणी शिंपडून द्यायचं आहे. यामुळे माता लक्ष्मी आनंदाने तुमच्या घरात वास करेल आणि तुमचं घर सोडून ती माता लक्ष्मी कधीच जाणार नाही. अखंड लक्ष्मी नांदेल तुमच्या घरात. दर गुरुवारी घराचा उंबरठा हळदीने लेपन करायचाच आहे आपल्याला. माता लक्ष्मीच्या स्वागतासाठी आपला उंबरठा, आपलं मुख्य दार सजवून ठेवायचं आहे. आंब्याची पानं असतील तर दर गुरुवारी आपल्या घराच्या मुख्य दाराला आंब्याच्या पानांचं, आंब्याच्या डहाळीचं तोरण हे लागलंच पाहिजे. या छोट्या छोट्या गोष्टीतून माता लक्ष्मी इतकी प्रसन्न राहते ना की तुमची प्रत्येक इच्छा महिलांनो न मागता माता लक्ष्मी नक्कीच पूर्ण करेल, मुलाबाळांची प्रगती करेल. कधीच कुठल्याच कामात तुम्हाला अडथळा येणार नाही. सदैव आपल्या कुलदेवीची माता लक्ष्मीची आपल्यावर भरभरून कृपा राहील आणि ज्या महिलेवर, ज्या घरावर माता लक्ष्मीची कृपा, त्या घराची भरभराटी झाल्याशिवाय राहत नाही.
तुम्ही दररोज मुख्य दाराशी तेलाचा दिवा लावत असाल तर मार्गशीर्ष गुरुवारी प्रत्येक गुरुवारी हे 4 गुरुवार तरी गाईच्या तुपाचा दिवा मुख्य दाराशी लावायचा आहे. अगदी दोन्ही टाईम जमलं ना महिलांनो, तुम्ही जेव्हा पूजा करताय ना, सकाळी करा संध्याकाळी करा, दोन्ही टाईमाला मार्गशीर्ष गुरुवारी प्रत्येक गुरुवारी मुख्य दाराशी गाईच्या तुपाचा एक तरी दिवा लावायचा आहे. अतिशय माता लक्ष्मी प्रसन्न होऊन घरात प्रवेश करते. दाराशी रांगोळी काढायची आहे, हळदी कुंकू वाहून उंबरठ्याची रांगोळीची आपल्याला पूजा करायची आहे. माता लक्ष्मीला आपल्या घरात येण्यासाठी अखंड वास करण्यासाठी मनापासून प्रार्थना करायची आहे. ज्या ठिकाणी पूजा मांडणी करायची आहे ती जागासुद्धा मग तुम्ही देवघराच्या इथंसुद्धा तुम्ही पूजा मांडणी करू शकता किंवा तुम्ही हॉलमध्ये वगैरे करत असाल तिथंसुद्धा करू शकता. तर गोमूत्राने ती जागा स्वच्छ पुसून घ्यायची आहे, रांगोळी काढून घ्यायची आहे, त्यावर चौरंग किंवा पाट मांडून घ्यायचा आहे. लालच कपडा त्या पाटावर आपल्याला अंथरून घ्यायचा आहे, लालच स्वच्छ कपडा घ्यायचा आहे, त्यावर तांदळाची लहानशी रास करायची आहे, त्यावर पाणी भरलेला तांब्याचा कलश ठेवायचा आहे. कलशाला बाहेरून अष्टदिशांनी हळदी कुंकवाची बोटं लावून घ्यायची आहे किंवा स्वस्तिक काढून घ्यायचं आहे. कलशात आपल्याला दुर्वांशिवाय कलश पूर्ण होत नाही. मार्गशीर्ष महिन्याचा माता महालक्ष्मीचा जो कलश आपण स्थापन करतो तो तेव्हाच पूर्ण होतो जेव्हा आपण त्यात थोड्याशा दुर्वा ठेवत असतो. आपण 5 पानांची पत्री तर ठेवतोच, 5 प्रकारची पत्री, पण त्या पत्रीच्या आधी आपल्याला त्या कलशात ठेवायच्या आहे त्या म्हणजे थोड्याशा दुर्वा. महिलांनो आवर्जून दुर्वा ठेवा, तेव्हाच आपलं महालक्ष्मी व्रत पूर्ण होतो. हा नियमच आहे, मार्गशीर्ष महिन्याच्या महालक्ष्मी व्रताचा नियमच आहे की ज्या ज्या महिला आपल्या कलशात दुर्वा ठेवतात तेच व्रत, त्याच घरातील व्रत माता लक्ष्मी कबूल करत असते. म्हणून दुर्वा ठेवायला विसरू नका. स्वस्तिक काढायचं, त्यात दुर्वा, पैसा, सुपारी टाकून कलशावर 5 प्रकारची पत्री ठेवून नारळ कलशावर ठेवायचं. काही महिला काय करता, फक्त खाऊची पानं ठेवतात किंवा आंब्याची पानं, असं करू नका महिलांनो. 5 प्रकारची पत्री जर आपण ठेवली तर आपल्या घरात भरभराट होते. आपण जसं नवरात्रीत आपण घटस्थापना करतो, 5 प्रकारची, 7 प्रकारची आपण धान्य आपल्या <clears throat> घटात आपण पेरत असतो. बघा किती फुलतं फळतं आपलं घर. तसंच असतं मार्गशीर्ष महिन्याचा आपण जो कलश भरतो, मार्गशीर्ष महिन्याच्या गुरुवारी माता महालक्ष्मीचा जो कलश स्थापन करतो, त्यात जर महिलांनो तुम्ही 5 प्रकारची पत्री आणि दुर्वा जर ठेवल्या कलशात तर तुमच्या घरात भरभराटी येईल, कशाला कमी राहणार नाही, मुलाबाळांची भरभरून प्रगती होईल.
तर कलशावर नारळ ठेवायची आहे. 5 प्रकारची पत्री दुर्वा ठेवून नारळ कलशावर ठेवायचा आहे. असा छान कलश स्थापन करायचा आहे. कलशाला, नारळाला दागिन्यांनी छान सजवायचा आहे. तुमच्याकडे जे दागिने असतील छान सजवायचा आहे. पाटावर देवी लक्ष्मीचा फोटो, श्रीयंत्र, तुमच्याकडं मूर्ती असेल ती छान ठेवायची आहे. तांदळाची रास करून ठेवायची आहे. श्री गणेशाची डाव्या बाजूला स्थापना करायची आहे. प्रथम श्री गणेशाची स्थापना करा. तुमच्याकडं गणपतीची मूर्ती असेल तुम्ही त्या मूर्तीची स्थापना करू शकता किंवा 2 विड्याची पानं घेतली त्यावर पैसा सुपारी ठेवून तुम्ही बाप्पाची स्थापना केली तरीही चालेल. गूळ, खोबरं, दूध, साखर, 5 प्रकारची फळं किंवा 5 प्रकारची नसेल एक प्रकारचं फळ तुम्ही नैवेद्यात जरूर ठेवायचं आहे. पण दूध, साखर आणि गूळ, खोबरं या नैवेद्याला खूप महत्त्व आहे. महिलांनो, काही नाही करता आलं ना, गूळ खोबरं नैवेद्यात ठेवा बाप्पासमोर आणि देवी आई समोर तुम्ही थोडंसं दूध साखर नैवेद्यात ठेवा. आणि जेव्हा पण तुम्ही आपण उपवास सोडतो तेव्हा ते दूध थोडंसं प्रसाद स्वरूप घ्यायचं आणि मग आपण उपवास सोडायचा आहे. खूप फलदायी ठरतं आपलं व्रत. हा नियमच आहे. पूजेला सुरुवात करताना प्रथम गणेश पूजा करून घ्यायची आणि श्री विष्णू भगवान विष्णूंचे आचमन करायचे. आधी संकल्प करून घ्यायचा माता लक्ष्मीला, मी ह्या वर्षी सहकुटुंब सहपरिवार तुझं व्रत करत आहे, मार्गशीर्ष महिन्याचं महालक्ष्मी व्रत सुरुवात करत आहे, मी एवढे एवढे व्रत करत आहे असा संकल्प करून घ्यायचा आहे. आणि शेवटच्या गुरुवारी मी छान उद्यापन करणार आहे असा साधा सोपा संकल्प करून हातात पाणी घेऊन तामणात सोडायचं आहे. त्यानंतर गणपती बाप्पाचं पूजन करून भगवान विष्णूंचं आचमन करायचं आहे. ओम केशवाय नमः, ओम नारायणाय नमः, ओम माधवाय नमः असे बोलून आचमन करायचं आणि ओम गोविंदाय म्हणून हातावर पळीने पाणी तुम्हाला ताम्हणात सोडायचं आहे. अशा साध्या सोप्या पद्धतीने तुम्ही पूजा करायची आहे. नंतर गणपती बाप्पाला हळदी कुंकू वाहून माता लक्ष्मीच्या कलशाला, फोटोला, मूर्तीला, श्रीयंत्राला, श्री विष्णूंची मूर्ती मांडली असेल, फोटो मांडला असेल, सर्व ठिकाणी हळदी कुंकू, अक्षता, फुलं वाहून तुम्हाला अशी छान साजरं संगीत पूजा करून घ्यायची आहे. नैवेद्य दाखवून घ्यायचा आहे. त्यानंतर कहाणी वाचायची आहे, महात्म्य वाचायचं आहे आणि कहाणी महात्म्य वाचल्यानंतर महालक्ष्मी अष्टक पठण करायचं आहे. महिलांनो, झालं तर 16 वेळा महालक्ष्मी अष्टक पठण करा. लहान लेकरं आहेत, नाही जमत, किमान एक वेळा तरी महालक्ष्मी अष्टकाचा पाठ हा झालाच पाहिजे. त्याबरोबर एक वेळा व्यंकटेश स्तोत्र जरूर पठण करा. जेव्हा माता लक्ष्मीची सेवा तेव्हा आपल्या घरात श्रीहरी विष्णूंची सेवा झालीच पाहिजे, म्हणून व्यंकटेश स्तोत्र हे पठण करायचंच आहे. व्रताच्या दिवशी उपवास करायचा आहे. केळी, फळं, दूध असं खाऊन उपवास करायचा आहे. काही महिला आपण साबुदाण्याची खिचडी वगैरे खाऊन सुद्धा उपवास करता. तुमची जशी परंपरा आहे ना तशी आपण पूजा करायची आहे आणि तुम्हाला उपवास करायचा आहे. गर्भवती असाल, आजारी असाल, तुम्ही खाऊन पिऊन जरी हे पूजा केली तरीही चालेल, तुम्ही उपवास नाही केला तरीही चालेल. माता महालक्ष्मी आहे, आपली आई आहे, सगळं काही तिला मान्य आहे, पण फक्त आपण मार्गशीर्ष गुरुवारी तिची पूजा आणि सेवा करणं खूप महत्त्वाचं आहे. मग तुम्ही उपवास नाही केला, तुम्हाला झेपत नाही ना, नाही उपवास केला तरीही चालेल, फक्त तुम्ही मनोभावे तिची सेवा करा आणि पूजा करण्याला खूप महत्त्व आहे. ही पूजा ब्राह्मणाशिवाय सुद्धा आपण स्वतःसुद्धा करू शकतो. अगदी साध्या सोप्या पद्धतीने आपण पूजा करायची असते. दुसऱ्या दिवशी सकाळी स्नान करून कलशातील डहाळ्या असेल कलश उचलून घ्यायचा. कलश उचलण्याच्या आधी देवी आईला तुपाचा दिवा लावून ओवाळून घ्यायचं, अगरबत्तीने ओवाळून घ्यायचं, हळदी कुंकू वाहून नमस्कार करून घ्यायचा. देवी आई, मी तुझं महालक्ष्मी व्रत, गुरुवारचं व्रत केलं, पूजा मांडणी केली, काही चुकलं माकलं असेल क्षमा कर आणि माझा गुरुवार, माझं व्रत कबूल करून घे, अशी मनोभावे प्रार्थना करायची आणि कलश उचलून घ्यायचा आहे. त्याचबरोबर ज्या आपण 5 प्रकारचे पानं ठेवलेले त्या वेगवेगळ्या घरात 5 ठिकाणी आपल्या घरात ती पानं ठेवून द्यायची आहे. यामुळे आपल्या घरातील वास्तुदोष दूर होतो, माता लक्ष्मी अखंड वास करते. म्हणून ती 5 प्रकारची पत्री आपण ठेवलेली असते ती वेगवेगळ्या घरात प्रत्येक कोपऱ्यात ठेवून द्यायचं आहे आणि कलशातील पाणी समुद्र, नदी, विहीर किंवा एखाद्या तुळशी वृंदावनात टाकून द्यायचं आहे. कलशातील पाणी ओतून द्यायचं आहे, कुठंच ओतू नका दुसऱ्या झाडांना. फक्त एखादा तुमच्याकडं नदी असेल, विहीर असेल, तलाव किंवा तुळशी वृंदावनातच पाणी ओतायचं आहे. पूजा केलेल्या ठिकाणी 3 वेळा हळदी कुंकू वाहून तुम्ही जेव्हा पाट उचलून घ्याल महिलांनो, 3 वेळा हळदी कुंकू वाहून देवी लक्ष्मीचं स्मरण करून नमस्कार करायचा आहे. अशा पद्धतीने आपल्याला साध्या सोप्या पद्धतीने आपण लक्ष्मी देवी आईचा फोटो, मूर्ती, गणपती बाप्पाचा फोटो, मूर्ती आपल्या देवघरात स्थापन करून द्यायची आहे. अशा साध्या सोप्या पद्धतीने आपण देवी आईची पूजा करून घ्यायची आणि दुसऱ्या दिवशी आपण पूजासुद्धा अशा साध्या सोप्या पद्धतीने उचलून घ्यायची आहे. तर हे साधे सोपे नियम पाळून आपल्याला मार्गशीर्ष महालक्ष्मी व्रताचं व्रत करायचं आहे. उद्यापनसुद्धा आपल्याला एकादशीच्या दिवशी साध्या सोप्या पद्धतीने मी तुम्हाला सांगितलंच तुम्ही करायचं आहे. उद्यापन आपल्याला एकादशीच्या दिवशी शेवटच्या गुरुवारीच करायचं आहे.
मार्गशीर्ष गुरुवारी आपण उपवास करतो, मग संध्याकाळी देवी आईला गोडाधोडाचा नैवेद्य दाखवायचा आहे. गाईला गोडाधोडाचा नैवेद्य खाऊ घालायचा आपल्या हाताने आणि संध्याकाळी देवी आईची आरती वगैरे करून सहकुटुंब सहपरिवार एकत्र येऊन भोजन करायचं आहे. आणि आपण महिलांनी, ज्या महिला उपवास करतात त्यांनी उपवास सोडायचा आहे, पण गाईला नैवेद्य खाऊ घालायचा आणि मगच उपवास सोडायचा आहे. गाय जराशी शोधा, तुम्हाला मिळून जाईल. आता गाय नाहीच मिळाली मग काय करायचं? तो नैवेद्य नीट सांभाळून ठेवा. तुम्ही फ्रीजमध्ये वगैरे ठेवून दिला गाईचा नैवेद्य काढून आणि दुसऱ्या दिवशी आंघोळ केल्यानंतर लगेच सकाळी शुक्रवारी गाय शोधून तो नैवेद्य आपल्या हाताने खाऊ घालायचा आहे. पण ताजा ताजा नैवेद्य खाऊ घातला तर अतिशय उत्तम. आता नाहीच मिळाला तुम्हाला, गाय नाही मिळाली तर मात्र मग तुम्ही शुक्रवारी सकाळी हा नैवेद्य खाऊ घालायचा आहे. अशा साध्या सोप्या पद्धतीने हे साधे सोपे नियम पाळून आपल्याला मार्गशीर्ष महिन्याचे महालक्ष्मी व्रत करायचे आहे. यावर्षी 4 गुरुवार आलेले आहे आणि चौथ्याच गुरुवारी सफला एकादशीलाच आपल्याला उद्यापन करायचं आहे. व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, शेअर करा, चॅनलला कृपया सबस्क्राईब करा. धन्यवाद.